solapur police प्रशिक्षण केंद्राच्या मैदानावर परेडचा सराव करताना एक परीक्षार्थी पोलीस तरुण मैदानावर चक्कर येऊन पडला. बुधवारी सकाळी ही घटना निदर्शनास आली. युवराज अंकुश राठोड, वय वर्ष 24, राहणार पोलीस प्रशिक्षण केंद्र केगाव solapur असे या जखमी तरुणाचे नाव आहे. solapur शहरापासून जवळच solapur विद्यापीठाच्या लगत केगाव पोलीस प्रशिक्षण केंद्र येथे नव्यानं भरती झालेल्या पोलिसांना प्रशिक्षण देण्यात येते. बुधवारी सकाळी नेहमीप्रमाणे यातील जखमी युवराज राठोड हा तरुण मैदानावर परेडचा सराव करीत होता. सकाळी 7:45च्या सुमारास त्याला अचानक चक्कर आली आणि तो मैदानावर कोसळला. अचानक घडलेल्या या प्रकरणाने परीक्षार्थी तसेच पोलीस एकत्र जमले. त्यांनी वरिष्ठांना याबद्दलची कल्पना दिली. पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार यांनी त्याला तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल केले. मैदानावर पडल्याने त्याच्या हनुवटीवर जखम झाली. डॉक्टरांनी तातडीने त्याच्यावर उपचार सुरू केले असून त्याला आराम करण्यास सांगितले असून तो शुद्धीवर असल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे व या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.